MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
निधी असताना रस्त्याकडे दुर्लक्ष;काँग्रेसकडून अर्धनग्न आंदोलन. रस्त्याचे डांबरीकरण रखडले, वेळ काढू धोरण. मारेगाव तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून जनतेचे बळी घेत कंबरडे मोडणाऱ्या मार्डी मारेगाव रस्त्याच्या दुरुस्तीसाठी नाकर्तेपणा करणाऱ्या प्रशासनाविरोधात आता तालुका काँग्रेस मारेगावच्या वतीने तात्काळ रस्ता दुरुस्तीसाठी दिनांक 28 जुलै रोजी मारेगाव भालेवाडी रस्त्याच्या मधोमध खड्डे पडलेल्या स्थळी साचलेल्या गढूळ पाण्यात अर्धनग्न आंदोलन करीत रास्ता रोको आंदोलन पुकारले आहे. गेल्या अनेक वर्षापासून मारेगाव मार्डी रस्त्याची दयनीय अवस्था आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याने आजतागायत अनेकांचे बळी गेले, तर अनेकानेक दुचाकीस्वार मणक्याच्या आजाराने ग्रासले आहे. हीच अवस्था तालुक्यातील अनेक गावात असताना प्रशासन मात्र मूग गिळून आहे. मारेगाव मार्डी रस्त्याचा निधी मागील काही महिन्यांपूर्वीच मंजूर झाल्याची माहिती प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मात्र डागडुजी म्हणून थातूर मातूर साईड पट्ट्या मारण्यात आल्या, तर खड्डे बुजवण्यासाठी टोकदार चुरीची मलमपट्टी करण्यात आली. यामुळे अनेक वाहनांचे टायर पंक्चराचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्याने वाहनधारक कमालीचे वैतागले आहे. सदरील रस्त्याचे काम तात्काळ सुरू करण्याच्या प्रमुख मागणीसाठी व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारला मारेगाव तालुका काँग्रेसच्या वतीने मारेगाव भालेवाडी मधोमध गढूळ पाण्याने भरलेल्या खड्ड्यात अर्धनग्न आंदोलन छेडण्यात येणार आहे. मारेगाव तालुका काँग्रेस अध्यक्ष मारुती गौरकर यांच्या नेतृत्वात होणाऱ्या या अभिनव आंदोलनाची प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेते याकडे तालुका वासियांचे लक्ष लागले आहे.
आज आम्ही या मारेगाव ते भालेवाडीच्या मधात या खड्ड्याजवळ आम्ही इथं उभा आहोत. हीच परिस्थिती मारेगाव तालुक्यातील अनेक रस्त्याची होऊन आहे. अनेक ठिकाणी रस्ते चालण्यायोग्य राहिलेले नाही. टू व्हीलरची कसरत करावी लागते, फोर व्हीलरसुद्धा जाणे कठीण झाले. मारेगाव तालुक्यातील अनेक रस्ते यासह मारेगाव ते मार्डी हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे आणि या रस्त्यासाठी उद्याला आम्ही दिनांक 28/7/2025 रोज सोमवारला 11 वाजता या खड्ड्यात बसून आम्ही इथेच आम्ही माझे मित्र अंकुश महापूर, माझे मित्र आकाश बत्ती आणि मी स्वतः या खड्ड्यात बसून आम्ही अर्धनग्न आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि रास्ता रोको सुद्धा आम्ही करणार आहोत. कारण हे गरज आहे. आज आम्हाला आमचे टू व्हीलर, आमच्या फोर व्हीलर इथून जाणे येणे कठीण झाले. अनेक ॲक्सिडेंट झाले, अनेक मृत्युमुखी पडले, तरी या शासनाला प्रशासनाला जाग येत नाही आहे. अनेक जण गाडीहून पडले, त्यांना दवाखान्यात भरती करावं लागलं, परंतु या शासनाला मात्र जाग येऊन नाही राहिला. त्यामुळे आम्ही यावेळेस कंटाळून आणि हे रस्त्याचं काम झालंच पाहिजे, लवकरात लवकर चालू झालं पाहिजे, या उद्देशाने आम्ही अर्धनग्न आंदोलन या खड्ड्यात बसून आणि रास्ता रोकोच्या स्वरूपात आम्ही इथं करणार आहोत. आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, तहसीलला निवेदन दिलं, पण पोलीस स्टेशनला आम्हाला हे आंदोलन करू नका म्हणून अशी आम्हाला ही नोटीस दिली.
ठीक आहे, आम्हाला जेलात जरी घातलं, आम्हाला आंदोलन जरी केलं तरी आम्ही चालेल, परंतु आज जनतेचं इथं किती मोठं नुकसान होत आहे. दवाखान्याच्या माध्यमातून, कोणाच्या जीवितहानीच्या माध्यमातून, अनेक कोणा गाड्या घोड्या टू व्हीलरच्या माध्यमातून, फोर व्हीलरच्या माध्यमातून अनेक आर्थिक भुर्दंड जनतेला सहन करावा लागतो आणि मात्र प्रशासन आणि शासन यांना मात्र जाग येत नाही. यांना जोपर्यंत जाग येणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू.
उद्या 28/7/2025 रोजी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने ह्या रस्त्याच्या संदर्भामध्ये अर्धनंग आंदोलन आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल, ह्या रस्त्यावरच्या आजूबाजूची माती खुणून संबंधित ठेकेदारांनी टाकली. जोपर्यंत ई साहेब जेई तोपर्यंत ह्या प्रशासन ह्या रस्त्याच्या मागणी, आम्ही जे मागणी करत आहे त्यासाठी या ठिकाणी येऊन आमच्या लोकांचं समाधान करणार नाही किंवा ह्या रस्त्याचे गड्डे बुजवणार नाही, त्वरित काम चालू करणार नाही, तोपर्यंत आमचं अर्धनंग हे आंदोलन चालू राहील. आपल्याला आपल्या माध्यमातून सांगतो, गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी लोकांचे ॲक्सिडेंट झाले, जीवितहानी झाली, त्याचा जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी, कारण की ह्या ह्या रस्त्यानं 25 ते 30 गावं मारेगाव शहराला जोडलेली आहे आणि मारेगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे. त्याकरिता विद्यार्थ्यांना यावं लागतं, शेतकरी शेतमजुरांना यावं लागतं. गेल्या 7-8 दिवसापासून आम्ही सातत्याने ह्या प्रशासनाला सांगतोय का गड्डे बुजवा, पण गड्डे बुजवण्याचा प्रयत्न करत नाही. हे मुजर प्रशासन आहे, त्या त्या विरोधात आम्ही अर्धनंग या ठिकाणी उद्या आंदोलन करणार आहे. आणि मी लोकांना आवाहन करतो, तालुक्यातल्या ज्या ह्या रस्त्यानं ये जा करतात यांना सर्वांना आवाहन करतो, उद्या 11 वाजता मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही या ठिकाणी आपणास विनंती करतो.